शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण नवीन आंबा लागवड करतो त्यावेळेला आपल्याकडून काही अनावधानाने चुका राहतात. ह्या चुका जर झाल्या तर आपण लागवड केलेली नवीन कलमं मरण्याची शक्यता दाट असते. त्या चुका होऊ नयेत म्हणून काय लक्ष द्यावे पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. पहिली गोष्ट, आपण लागवड करताना चर किंवा खड्डे मशीन किंवा जेसीबीने मारतो आणि खड्डे किंवा चर खूप खोल असतात, त्यामुळे पावसाळ्यामध्ये या खड्ड्यामध्ये पाणी साचून राहतं आणि प्रमाणापेक्षा जास्त पाणी साचून राहिलं, निचरा नाही झाला तर मूळ कुजून रोपं मरण्याची शक्यता दाट असते. त्यामुळं पहिली गोष्ट की पावसाळ्यामध्ये ज्यादा जे पाणी साचलेलं आहे त्या पाण्याचा निचरा करावा. आता कलम लागवड करताना आपली होणारी दुसरी चूक म्हणजे कलमाचा जोड हा खोलवर मातीमध्ये पुरला जातो. हा जोड जर मातीमध्ये पुरला तरी सुद्धा या जोडामध्ये माती आणि पाणी जाऊन कलम जोडामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव होतो आणि रोपं मरतात. यासाठी कलमाचा जोड माती बाजूला काढून पूर्णपणे उघडा करणं गरजेचं आहे आणि काढलेली माती, जी माती चिकटलेली असते, हे धुवून जोड स्वच्छ करावा. अशा प्रकारे कलमाचा जोड स्वच्छ झाल्यानंतर पुढची एक महत्त्वाची काळजी घ्यायची असते की ज्यावेळी आपण कलम नर्सरीतून विकत आणतो त्यावेळी कलम बांधण्यासाठी नायलॉन सुतळी किंवा प्लास्टिकचा टेप वापरला जातो, प्लास्टिक पट्टी वापरली जाते किंवा कलमाची जी पट्टी असते ही सर्व सोडून कलमांना आधार देण्यासाठी ज्यूटच्या सुतळीचा वापर करावा, अन्यथा कलम मोडण्याची शक्यता दाट असते.